चला आज आपण मस्त पुरी भाजीचा बेत बनवूया. त्यासाठी मी इथं पांढरे वाटाणे भिजायला टाकलेले होते. एक 3 ते 3.5 तास झाले असतील, ते छान भिजून पण तयार आहेत. आपण याला कुकरमध्ये शिट्ट्या घेऊया आणि छान असं शिजवून घेऊया. त्यामध्ये मी इथं 2 बटाटे टाकणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवे वाटाणे पण घेऊ शकता या पांढऱ्या वाटाण्याच्या ठिकाणी. दोन्हीही वाटाणे खूप चवीला छान आणि जबरदस्त चवीला लागतात. आता कुकरचं झाकण बंद करून आपण 3 ते 4 शिट्ट्या घेणार आहोत. इकडे मसाला तयार करूया. तर अगदी 1 चमचा मी धणे घेतलेले आहेत, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग, 1 चक्री फूल आणि 1 दालचिनीचा तुकडा आहे. थोडक्याच मसाल्यामध्ये आपण छान अशी भाजी बनवूयात. अर्धा चमचा इथे जिरे घातलेत. जिरे उशिरा घाला कारण ते लगेच करपले जातात. मसाला भाजून तयार आहे. इकडे 2 टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं ते पण पेस्ट करून घेणार आहे. कढईमध्ये तेल टाकले 2 चमचे मोठे. आता तेजपत्ता टाकून आपण लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचे. मी एक कांदा मोठा घेतलेला होता चिरून, त्याला व्यवस्थित आपण इथं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. तेलामध्ये तुम्ही कधीही तेजपत्ता टाका, एकदम चवीला भाजी टेस्टी होते आणि छान लागते. आता आपण हा जो टोमॅटो आणि कोथिंबीर लसणाचा मसाला होता हा टाकून घेऊया याच्यामध्ये. आता ओला मसाला जो आपण कांडून घेतलेला आहे तो इथं तेलामध्ये छान असा परतून घेऊया. 2 ते 3 मिनटं छान परतला की तो शिजला जातो, व्यवस्थित फ्राय होतो त्याच्यामध्ये आणि म्हणूनच भाजी चवीला छान लागते. आता याच्यामध्ये जो आपण बारीक केलेला मसाला होता तो अगोदर टाकला मी 1 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली. तुम्हाला हवं तर तुमच्याकडे जे कुठलीही अवेलेबल पावडर असेल मिरचीची ती टाकू शकता किंवा काळं तिखटसुद्धा चालेल. आता चवीप्रमाणे मीठ घालून हा मसाला छान असा परतून घेऊया. मीठ घातल्यानंतर अप्रतिम चव लागते या मसाल्याला. थोडंसं पाणी घालून इथं मी याला परत एकदा परतून घेते छान असं. पाण्यामध्ये एक 2 ते 3 मिनटं याला शिजवून घ्यायचे मसाल्याला व्यवस्थित. तुम्ही बघू शकता तेल वरती आले, कलर पूर्ण चेंज झाला आहे आणि मस्त मसाला शिजलेला आहे. या स्टेजला वाससुद्धा एकदम बेस्ट सुटते मसाल्याची. आता वाटाणा शिजलेला आहे आपला, तो याच्यामध्ये सगळा टाकून घेऊया. वाटाणा एकदा चेक करून बघते, हे पहा मस्त शिजून तयार आहे अगदी व्यवस्थित. तो छान असा मिक्स करूया. आता बटाटे पण शिजलेले आहेत तर ते इथे मी हातानेच कुस्करून टाकते. हवं तर तुम्ही इथे बारीक तुकडे चाकूने काप करून पण टाकू शकता, पण प्रत्येकाची आवड असते. आता हे छान असं मिक्स परत एकदा करून घेऊया. मस्त भाजी तयार झालेली आहे. मसाले पण अगदी आपण बेसिक वापरलेले आहेत. आता पाणी याच्यामध्ये प्रमाणामध्ये घालायचं तुम्हाला जसं हवं तसं. तर कुकरमध्ये जे वाटाणा शिजलेलं पाणी होतं तेच मी याच्यामध्ये टाकलं. छान भाजी शिजून तयार झालेली आहे, मस्त वास सुटलेला आहे आणि जबरदस्त चव लागते या वाटाण्याच्या भाजीला. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. मी कणिक ऑलरेडी मळून ठेवलेली होती. आता आपण पुऱ्या करूया. या कणकेमध्ये मी काहीही मिक्स केलेलं नाही, फक्त गव्हाची कणिक आहे, मैदा नाही, रवा नाही.
थोडासा कडकपणा आणि कुरकुरीतपणा हवा असेल तर तुम्ही रवा पण टाकू शकता. जर तुम्हाला जास्त वेळ ठेवायच्या असतील पुऱ्या तर, पटकन करून खायच्या असतील तर फक्त गव्हामध्ये तुम्ही करून खाऊ शकता, कारण त्या मऊ खुसखुशीत पण होतात. आता अशा प्रकारे आपण इथं सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. तेल पण साईडला कढईमध्ये तापलेलं आहे. पुऱ्या आपण छान तळून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, कारण ह्या गव्हाच्या पुऱ्या आहेत ना, त्यामुळे जे गॅस जर फुल केला ना तर ती पुरी लगेच जळली जाते आणि त्याचा धूर पण सुटतो कधी कधी. त्यामुळं मंद आचेवर याला तळून घ्यायचं, म्हणजे खुसखुशीत पण होतात, कारण रव्याचा वापर नसल्यामुळं खुसखुशीतपणा थोडासा कमी राहतो याच्यामध्ये. त्यामुळं मंद आचेवर कधीही व्यवस्थित अगदी याला फ्राय करून घ्यायचं मस्त. तर अशा प्रकारे मस्त फ्राय करून झालेल्या आहेत पुऱ्या. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा पुरी भाजी घरी करून खा. आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.